रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी हरिभक्तपरायण गुरुवर्याची ठाणे असणारे नामदेव मारुती सुतार, जनार्दन मारुती सुतार, शिवाजी मारुती सुतार हे तीन बंधू आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि अष्टविनायक यांचं दर्शनाकरता आम्ही आमचा पुरा परिवार, त्याचबरोबर आमच्या सौभाग्यवती गीता जनार्दन सुतार, त्याचबरोबर शारदा शिवाजी सुतार आणि या कार्यक्रमाचे मेन अधिकारी जर असतील तर रुक्मिणी नामदेव सुतार हे सुद्धा इथं आलेले आहेत. आणि हा सगळा आमचा असा ही फुलांची माळ ही अशी या ठिकाणी आलेली आहे. सगळे ही मणी आहेत, हे गुंफलेले आहेत आणि अशीच सगळी श्रद्धा भक्ती गणरायाच्या चरणी अशी एक जुटीनं अशी असावी अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना सुखी ठेवावं अशी मी त्याच्या चरणी प्रार्थना करतो.